Welcome back to our new vlogs. आज आहे मीना काकी आणि काकडे काकांची अॅनिव्हर्सरी आहे, वेडिंग अॅनिव्हर्सरी. सो ती आम्ही आज इकडे टेरेसवरती सेलिब्रेट करणार आहे. छोटासा व्लॉग आहे, पण मी म्हटलं हे सेलिब्रेशन सुद्धा तुम्हाला दाखवावं की आम्ही आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा कसे सगळ्यांची बर्थडे अॅनिव्हर्सरी कसे सेलिब्रेट करतो. मम्मी इथे बसल्या आहेत, काहीतरी चालू आहे त्यांचं. रिया आहे, पप्पा आहेत, बिट्टू आहे, इकडे अजून पाहुणे आहेत आपले, काका आहेत, रित्या, आणि त्यांच्याकडे अजून एक पाहुणा आला हर हर्षद नावाचं. म्हणजे केक आणून ठेवला आम्ही. थोड्या वेळाने आता केक कट करूया. तुमची कितवी अॅनिव्हर्सरी आहे?
आमची बावीस एकवीस.
एकविसावी अॅनिव्हर्सरी म्हणजे ट्वेंटी इयर्स कंप्लीट झाले तुमच्या मॅरेजला. तुम्हाला कसं वाटतं वीस वर्ष काकींसोबत गुजारून?
एक नंबर.
एक नंबर. बघा, पहिला नवरा आहे, काहीच कंप्लेंट नाहीये, एक नंबर म्हणते. मला कसं वाटतंय वीस वर्ष काकांसोबत स्पेंड करून?
मस्त, एक नंबर, मस्त.
मस्त वाटतंय.
मस्त.
कसे हसबंड आहेत काका?
एक नंबर, सासर माहेर एकच.
ओ मस्त.
मग काही छान बोलते, मस्त ना.
आता केक कट करूया गाईस आपण.
ए बाबू, तू गारा खायला
या या फ्रेम मध्ये या. कॅन्डल लावतो पप्पा.
पुढचं तेल मध्ये फुकलं, हॅपी बर्थडे सगळा केक.
मी साईडला होते.
चला फुगा.
पहिले फुका.
हॅपी अॅनिव्हर्सरी काका, काकडे काकी काका.
थांब, आपण मराठीत येऊ, आपण मराठीत येऊ,
हॅपी अॅनिव्हर्सरी.
आपण मराठी येऊ.
ओ राजा आणि राणी.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या काकी.
तू माझ्या तोंडावर पाळं बांधतोयस, त्यांच्यामध्ये भरू दे असं.
हा, भरवा एकमेकांना. पूर्ण खा काका.
क्रीमचा हार्ट दे.
हा, येवा, येवा.
फोटो खाऊ नको,
हा, तू पण खा. अरे ते देतच नाही.
फक्त क्रीमचा आणि ते फोटो काढायला हार्ट
या तुम्ही पण या. सगळ्यांनी आता केक भरवा काका काकींना.
चला आता आपण
त्यांच्या हातात दे, तुझ्या हातात
अरे या म्हणा केक खायला.
फोटो काढणार रे आता.
यांनी बघा, यांनी यांनी बघा.
वितळला.
ते त्यांनी दोन दिल चुराले, क्या मालूम किसकी है.
होय,
करणकडून पाव आणले असते बोलले असतं.
दहा लिटरचं बाटलं भरलंय बघतो आणि आणि बाटले
मी हात धुवायला.
जा रिया.
काम कर, मग काम कर.
पूछ आहे का अजून? पूछ पहिले मग.
जेम्स नाही, काहीतरी वेगळंच येते. अरे जे बडीशेपच्या बी असतात ना, ते चॉकलेट.
दीदी त्या कटिंगचा.
उद्या घालून जायचंय.
बिर्याणी, आम्ही आज बिर्याणी खाणार आहे. ताईने बिर्याणी मागवली मस्त.
कोणतं आहे बघू?
पनीर बिर्याणी, कारण आज आहे मंगळवार.
दीदी बिर्याणी दाखव.
बाबू उजाड सोड, म्हणजे अंधार सोड.
बाबू बाजूला हो ना.
मला आलं.
हो, ते फ्रीज मध्ये ठेवू का सध्या?
दादा अरे रित्या!
त्याच्यावर मी ते देऊन टाकलं नाही ना जेवताना.
जाऊ दे, देऊन टाकते त्यांच्या.
थांब थांब थांब, तसं पण नको.
एक एक म्हटलं खात नसेल तर मग इथे टाकलं असं.
याच्यातच वाढते.
ए बाबू, तो थांब, ते नंतर बनवतो हात टाकत. अबे हागला बघितलं.
पप्पा प्लेट्स खोलताय.
आणि घे रायता का?
काका, तुम्ही चेंज का केलं?
नवरदेव चेंज येतो ना नंतर कपडे करून.
हा?
हे बघा.
लग्नानंतर चेंज केला.
अच्छा, लग्नानंतर आहे.
हे तुम्ही सगळीकडे बसा, काळ
काकांचं एकदम साऊथ इंडियन लुक या साईडला असं व्हाल तर दिसेल आम्हाला एकदम मस्त, एकदम साऊथ इंडियन रावडी लुक.
हे बघा आणलं मी. मला या
काकी, तुमचा हिरो राजा राणी.
मग ते राजा काकडेच आहेत ना.
ओके, आता मला पण ड्रेस चेंज करायला लागेल.
तू गाऊन घालय का काय?
हो, बरोबर. एवढं करू शकते मी.
साऊथ इंडियन अटायर घाला.
बनवतात.
रायता कोफ्ता बनवतात, काय बोलतात ते बनवतात
ए शांती घ्यायची आता, जेवायला आलाय ना.
सगळ्यांना वाढतात. असं वाट एकदम फील येतोय काकी, जसं का पिकनिकला आलोय आपण.
दे, मी इकडे देते द्या. भाऊंना द्या वाढून तिथं, मग इकडचे टाकू देते.
खूप छान फील येतोय असं, है ना रिया?
ए मयूर ये.
काय म्हणणं आहे तुमचं?
हे बरं पडलं वरचं.
एकदम असं फील येतोय की पिकनिकला आलोय आपण.
साफसफाई पण झाली आज मस्त, पावसाने धुवून काढलाय.
हो, पाऊस पडलेला आहे
पावसाने हेल्प केली
हे
त्याच्यामुळे सगळं
आम्हाला.
याच्यामध्ये नाही करत का रोटी?
एकदम क्लीन झालेलं आहे
नाही,
हा नाही, वरती टाकून देतो.
एकदम टेरेस.
वरती ना मग मिक्स नसेल केलं तर मला काढा.
हा, मग हे ना त्यांना ए ए ए ए ए रित्या, तुझं काय चाललंय रे?
हा काय
ठेव ना इकडे.
ए मयुरी ये.
त्याचे लोक not interested.
त्या हर्ष याला ना, हर्षदला थोडस द्यायला.
ए हर्षद, का हर्षद?
मी आणि काकी सगळ्यांना वाढत आहेत. त्यावर मॅरेजमेंट अरेंजमेंट चालू आहे. मॅरेजमेंट.
बस बस, नाही का ए रिया, Shreya
त्या दोघींना दे.
हा हा केक सगळ्यांना प्लेटीतच द्या ना.
चल ये ना.
हा वाढ ना, वाढून.
आल्याबद्दल धन्यवाद.
ए रिया बस. Shreya तू घे, त्यांना दे आणि इकडे पुढे कर.
आपण दोघं
रिया
त्या ताईला ना पनीर नको म्हणून.
तुला पाहिजे थंड? हा थंड देऊ तुला?
केक देते सगळ्यांना. केक प्लेट आहे मम्मी तुझी, त्याच्यात केक केक, पनीर बिर्याणी आणि रायता एन्जॉय करूया.
भाऊ त्याच्यातून द्या मग. हर्षदला आणि तुम्हाला.
कशी आहे बिर्याणी?
मस्त.
खाऊन दाखव.
छान लागलं.
दोन दोनच द्यायची, पाच नंतर.
मस्त आहे, टेस्टी आहे.
म्हणजे दोन दोन घ्या.
सगळे लोक खातात म्हणजे टेस्टीच असेल.
हा, चला
मम्मी आमची वाट.
वाटतो काय आमचा.
तुझं लग्न आलं, लग्न झालं आणि हो आज लग्न झालं आणि परवा आला.
जेवायला या सगळ्यांनी.
बोला बायको तिकडे सोडून आला, बरं तीन महिन्यांनी गेला.
सगळ्यांचं जेवण झालंय.
नाही, आज चिकन रोल खायला गेला.
अरे कॅमेऱ्याला काय.
बोलो जोडी जमली परत आता.
तुला काय करायचं
आज जेवण झालंय
पण
नाही?
सगळ्यांचं. आता रिया एकटीच उरली. हो, आता मम्मी स्प्राईट देते सगळ्यांना. दादा आला आहे कॉलेजवरनं. दा हाय कर.
तुझी काय ना घंटा.
जेवतोय आता.
नाही, रिटर्न
Stop posing like this. Feeling proud Indian Army, जंग के मैदान में कधी ना हार दे. मम्मी आता स्प्राईट देते सगळ्यांना. रिया आणि मी आम्हाला बॉर्डरच्या बाहेर बसवले. इंडियन आर्मी, आम्ही पाकिस्तानमध्ये असंच बसले.
तुला भाऊजी हात धुवा. हो द्या पाणी.
झोपेल ना रित्या आज आपण.
पाणी भरून ठेवलं पूर्ण.
हं? त्याला सकाळी जाग येते ना रे.
नाही, ऊन आला तर जागा नाही.
आता पाठच भरले माझी, आता टेकूच वाटत नाही.
नाही उजेड आला की जागे.
गरम जाम आता तर व- पाऊस पडलाय. दोनच दिवस पाऊस, उद्याचाच दिवस पाऊस आहे. परत भला गरम.
त्याचा काय भरोसा आहे?
हो, अजून घ्या पाणी.
स्प्राईट एन्जॉय करतोय
दोघांना ठेवलं
मला
रिया.
या दोघांना ठेवलं म्हणून ग्लास मोजले.
ओ मीना काकी, ओ मीना काकी, हॅपी अॅनिव्हर्सरी वन्स अगेन. नाही तर कोण म्हणेल आता विश करते.
आता माझ्या पाटणीचा फोटो.
<laughs>
शेअर.
Okay, cheers
कोण Shreya कोण?
cheers. आता आम्ही वरती होतोच की तितक्यात लाईट गेलेली आहे. येस, लाईट गेली आणि आता असं वाटतंय की इथे जेवलोय तर इथे झोपावं लागतंय की काय.
हो ना, लाईटच गेली.
नाही, इथं झोपलं तर.
लाईट येईपर्यंत आम्ही थांबलो अं, कार्यक्रम स्टार्ट करायला. कार्यक्रम संपला, लाईट गेली. कार्यक्रमापुरतीच आली.
आणि गाईज, आमचा दादा आलेला आहे.
आणखी कार्यक्रमापुरतीच लाईट आली.
दादाला लॅपटॉपवर काम करायचं होतं पण लाईटच नाही. दादा आमचा स्टेशनवरनं फोन करून विचारते, मम्मी लाईट आहे का तरच घरी येतो, कारण मला लॅपटॉपवर काम करायचं.
आता तुझ्या जवळच ठेवतो.
दादा घरी आला, इथे जेवला सुद्धा आणि दादा जेवल्यानंतर लाईट गेलेली आहे. बॅड लक. तुमचं काय म्हणणं आहे, किती वेळात येऊ शकते लाईट?
हे Shreya, आम्हाला फोटो पाठव.
येईल लगेच आता. येईल.
काय व्हिडिओ टाकशील?
रिया बोलली म्हणजे येईल गाईज. रिया बोलली म्हणजे लाईट येईल. सो गाईज, आता आजचा प्रोग्राम तर इकडेच आपला संपलेला आहे. लाईट येईल कधी बघूया. लाईट आल्यावर आम्ही तर घरी जाऊ आणि झोपू. आणि बघतात इकडेच झोपायचा प्लॅन करतायत की काय. पण आजचा ब्लॉग मी इथे संपवते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मी येते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.